Audio Jungle.
कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी. हम सब, हम सब. गेवराई कोतवाल
तुमच्या इतर मागण्या काय आहे?
आमच्या इतर मागण्यापेक्षा आमची मूळ मागणी जी आहे की कोतवालांना चतुर्श्रेणी भेटलीच पाहिजे, हा आमचा मूळ विषय आहे. बाकी इतर मागण्या आहेत, कोतवाला मा कोतवालांना तलाठ्यामधून पंचवीस टक्के आरक्षण पाहिजे आम्हाला आणि कोतवालांना निर्वाह भत्ता चालू व्हावा आणि कोतवालांचे जे आहेत वारस त्यांना अनुकंपा आधारे त्यांना नोकरीत घेण्यात यावे, असे आमचे एक दोन तीन प्रमुख मागण्या आहेत.
चतुर्थ श्रेणी मिळालीच पाहिजे. कोतवालांची ही मागणी साठ ते सत्तर वर्षापासूनची आहे आणि ती दुसऱ्यांना गुजरातमध्ये झालं, इकडं छत्तीसगडमध्ये, त्रिपुरामध्ये कोतवालांना चतुर्थ श्रेणी लागू एकोणीसशे एक्क्याण्णवला काय, तरी महाराष्ट्रामध्ये अद्यापपर्यंत आम्ही इतके आंदोलनं करतो तरी पण कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळालेली नाही. तरी आम्ही यासाठी आजपासून म्हणजे धरणे आंदोलन केलेलं आहे आणि परवापासून दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून मुंबई येथे आझाद मैदानावर धरणे आंदोलन करणार आहेत बेमुदत.
गेवराई कोतवाल संघटना, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने ठरवल्याप्रमाणे आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आमची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी सर्व कोतवालांची. त्या मागणीच्या पूर्ततेसाठी आम्ही आज सर्व कोतवाल बांधव बीड जिल्ह्यातील या ठिकाणी एकवटलेलो आहोत. तर आम्ही नियोजनाप्रमाणे आज चोवीसला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहोत. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन त्यानंतर आमची पुढची रूपरेषा ही सव्वीसपासून मुंबई येथे बेमुदत धरणे उपोषण करणार आहोत. जोपर्यंत आमची चतुर्थ श्रेणीची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई येथून उठणार नाहीत. आमची मागणी ही आजची नसून ही इंग्रज काळापासूनची आहे. कोतवाल हा जवळपास चाळीस काम करतो. सज्जापासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंतची सर्व कामे आम्ही करतो. रात्रपाळी असो, नाईट ड्युटी, त्यानंतर सज्जाची सर्व कामे, तहसीलची सर्व कामे, त्यात कोणतंही काम असो, पार कारकूनची पूर्ण कामे आम्ही करतो. तर आम्हाला सज्ज तुम्हाला श्रेणी देण्यासाठी अडचण काय आहे? तर माझी सर्व प्रशासनाला, महसूल मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना माझी विनंती आहे की कोतवाल तुम्हाला कामासाठी पाहिजे आहे तर श्रेणी देण्यासाठी तुम्ही का ना करत आहात? आता आम्हाला सध्या पंधरा हजार रुपये मानधन आहे. तर आमची एवढीच अपेक्षा आहे की सरकारने आम्हाला लवकरात लवकर श्रेणी द्यावी आणि आमचं आंदोलन थांबवण्यात यावं. आम्ही सरकारला इशारा देत आहोत. आंदोलन करण्याचं मागचं कारण एकच आहे की सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागत आहे. ही वेळ आमच्यावर आज आलेली आहे. पंधरा हजारमध्ये आमचं उदरनिर्वाह होत नाही. त्यानंतर आम्ही हे उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. सरकारचं लक्ष आमच्याकडे द्यावं सरकारने आणि सर्व प्रशासनाने आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. धन्यवाद.
आपलं नाव?
सांगितलं, गुलाब मुळक.